Hi friends, Mayuri's Kitchen रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे व्हेज टिक्की बर्गर. हे बर्गर चवीला अफलातून असे तयार होतात. बाहेरून बर्गर आणण्याची अजिबात गरज नाही. बाहेर मिळतात त्यापेक्षासुद्धा कमी खर्चामध्ये घरच्या घरीच आपण हे बर्गर तयार करू शकतो, ते सुद्धा अप्रतिम चवीचे. हे बर्गर तुम्ही एकदा बनवलेत तर बाहेरचे बर्गर खायला विसरून जाल, असे हे चवीला तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बर्गरसाठी लागणारी टिक्की बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये एक पळी तेल घालून घेते. हे तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. पाव चमचा जिरं. हे आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एकदम बारीक चॉप केलेलं पाऊण वाटी गाजर घालून घेते आणि पाऊण वाटी बारीक चॉप केलेली फरसबी. इथे पाऊण वाटी वाटाणे मी बॉईल करून घेतलेले आहेत 5 ते 7 मिनटं, ते सुद्धा घालून घेते. आता हे आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. फ्रेश वाटाणे बॉईल करून घेतल्यामुळे हे लवकर तयार होतं. तुम्ही पाहू शकता मी हे इतपत बॉईल करून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद, 1 चमचाभर धने पावडर, 1 चमचाभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि 1 चमचाभर गरम मसाला, 1 चमचाभर रेड चिली पावडर. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाले छान परतवून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं असंच वाफवून घ्यायचं आहे. त्यामुळे याच्यातील भाज्या छान सॉफ्ट होतील. 3 ते 4 मिनिटांनंतर हे झाकण उघडते. उलटण्याने आपल्याला हे पुन्हा एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. भाज्या छान सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपण मॅशरने ह्या भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. वाटाणे पूर्णपणे स्मॅश झाले पाहिजेत.
हे आपलं स्मॅश करून झालेलं आहे. आता उलटण्याने परत थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये बॉईल केलेले 4 बटाटे किसणीने किसून घेतलेले आहेत आणि ते घालत आहे. तुम्ही मॅशरने मॅशसुद्धा करू शकता, पण किसणीने किसून घेतल्यामुळे हे एकसारखे असे बारीक होऊन जातात, त्यामुळे किसणीने किसून घ्या. आता ह्या भाजीमध्ये हे एकजीव करायचे आहेत. थोडंसं मीठ कमी वाटत आहे, त्यामुळे मी मीठ घालून घेते आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्या. टिक्की बनवण्यासाठी तुम्हाला मी एक टीप सांगते. ज्यावेळेस आपण हे मिक्सचर बनवतो त्यावेळेस यामध्ये गरम गरम बटाटे वापरायचे नाहीत, त्यामुळे हे मिक्सचर चिकट होतं आणि जरी चिकट झालं तर त्यामध्ये तुम्ही अर्धी वाटी भिजवून घेतलेले पोहे घालू शकता किंवा मग ब्रेड क्रम्ब घालू शकता. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवून पूर्णपणे थंड झालेले बटाटे वापरले तर तुम्हाला पोहे किंवा ब्रेड क्रम्ब घालण्याची गरज नाही. जसं की मी यामध्ये यापैकी काहीच घातलेलं नाही आणि टिक्की खूपच छान तयार होते. 1-2 मिनटं वाफून घेतल्यानंतर हे आपलं तयार झालेलं आहे. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या टिक्की करून घ्यायच्या आहेत. टिक्की बनवण्याच्या अगोदर तुम्ही हे मॅशरने थोडंसं मॅश करून घ्या. बर्गर सॉस बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी 3 चमचे टोमॅटो केचप घालून घेते आणि 3 चमचे रेड चिली सॉस, 3 चमचे मॅयोनीज. हे घालून आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही रेडीमेड बर्गर सॉससुद्धा वापरू शकता. माझ्याजवळ हे 3 सॉसेस होते, त्यामुळे मी हा घरीच तयार करून घेतलेला आहे. हा आपला बर्गर सॉस तयार झालेला आहे. इथे आपल्याला एक मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार करायचं आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तुमच्याजवळ जर चिली फ्लेक्स असतील तर ते तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता मी हे बाजूला ठेवून घेते. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. याच्या टिक्की बनवून घेऊयात. बर्गर बन थोडे मोठे असतात, त्यामुळे मोठ्या साईजची टिक्की बनवून घेत आहे. दोन्ही हाताने प्रेस करून छान याची टिक्की बनवून घ्यायची आहे.
अशाच प्रकारे बाकीच्यासुद्धा मी तयार करून घेते. 4 टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊयात. त्यासाठी मी ब्रेड क्रम घेतलेले आहेत. हे ब्रेड क्रम मी घरीच तयार केले आहेत. ब्रेड थोडेसे गरम करून मिक्सरला फिरवलेले आहेत आणि नंतर पुन्हा थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. आता या मिश्रणामध्ये आपल्याला ही टिक्की छान घोळून घ्यायची आहे. घोळून घेऊन हे निथळवून ब्रेड क्रमच्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने ही आपल्याला ब्रेड क्रममध्ये कोट करून घ्यायची आहे. त्याच हाताने कोट केली तर सगळे ब्रेड क्रम ओलसर असे होतात, त्यामुळे तुम्ही दुसऱ्या कोरड्या हाताने कोट करून घ्या. सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी ही कोट करून घ्यायची आहे. एका वेळेस जर छान कोटिंग करून झाली नाही तर तुम्ही डबल मिश्रणात ही टिक्की घालून पुन्हा ब्रेडमध्ये घालून 2 वेळा कोटिंग करून घेऊ शकता. ही टिक्की ब्रेड क्रममध्ये कोट करून झालेली आहे. बाकीच्यासुद्धा मी अशाच प्रकारे कोटिंग करून घेते. ह्या आपल्या चारही टिक्क्या ब्रेड क्रममध्ये छान कोटिंग करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊयात. टिक्की तळून घेण्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही. मीडियम असं गरम झालं की त्यामध्ये ह्या टिक्की घालून घ्यायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम करून ह्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तेल जर जास्त कडक झालं किंवा गॅस फास्ट असेल तर ब्रेड क्रम्ब लवकर करपतात आणि टिक्की कुरकुरीत न होता काळ्या होतील. त्यामुळे मीडियम गॅसवरती ह्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तुमच्याजवळ जर मोठी कढई असेल तर त्यामध्ये तळून घेतल्यात तरी चालेल, कारण ह्या टिक्क्या साईजला थोड्या मोठ्या असल्यामुळे पॅनमध्ये तळण्यासाठी थोड्या अवघड जातात. पॅनमध्ये टिक्की तळता वेळेस काळजीपूर्वकच पलटी करून घ्या, कारण पलटी करताना टिक्कीची साईज मोठी असल्यामुळे तेल पॅनच्या बाहेर उडू शकतं किंवा मग तुम्ही मोठ्या जाड चिमट्याने सुद्धा हे अलटपलट करू शकता. आता ह्या दोन्ही बाजूने कडक झालेल्या आहेत, मी बाहेर काढून घेते.
अशाच आपल्याला बाकीच्या सुद्धा टिक्की तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या बर्गर टिक्की तळून होत आहेत तोपर्यंत जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट मिळतील. आपल्या ह्या आलू टिक्की तळून तयार झालेल्या आहेत. या कितपत क्रिस्पी झालेल्या आहेत त्याचा आवाज मी तुम्हाला दाखवते. आता आपण बर्गर बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 बर्गर बन घेतलेले आहेत, ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मध्यभागी असे कट करून घ्यायचे आहेत. बाजारात कटिंग केलेले बर्गर बनसुद्धा मिळतात, नसतील तर मग असे कट करून घ्यायचे. इथे मी गॅसवर तवा हलकासा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 1 चमचाभर बटर घालून घेते. त्यावर हे बर्गर बन आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने हे बटरमध्ये छान गरम करून घ्या. हे गरम झालेले आहेत, मी काढून घेते. सर्वात अगोदर मी बर्गर बनचा खालचा भाग घेतलेला आहे. त्याला आपण आता हा तयार केलेला बर्गर सॉस लावून घेऊयात. सॉस लावून झाल्यावर यावर आपल्याला लेटीस लीव ठेवायचा आहे, सलाड पत्ता. हे नसेल तर तुम्ही कोबीचं पानसुद्धा ठेवू शकता. आता त्यावर आपण तयार केलेली बर्गर टिक्की ठेवून देऊयात. त्यावर 2 कांद्याचे स्लाइस आणि 2 टोमॅटोचे स्लाइस ठेवून द्यायचे आहेत. आता यावर आपल्याला एक चीज स्लाइस ठेवायचा आहे. बर्गर बनच्या वरच्या भागाला सुद्धा बर्गर सॉस लावून घेऊयात. आपला हा यम्मी बर्गर तयार झालेला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.